साकोरी ग्रामपंचायतीने केली घंटागाडी सुरू. पंधराव्या वित्त आयोगातून गाडी खरेदी केली, तीही बॅटरीवरची, म्हणजे इंधन खर्चातही बचत होईल अशी गाडी. त्या गाडीचे पूजन आज साकोरी येथील साकोरी धाम मंदिरासमोरील चौकामध्ये करण्यात आले. त्याचे पूजन सफाई कामगार ज्यांनी गावाची आत्तापर्यंत सफाई केली असे धोंडीभाऊ शिंदे यांच्या हस्ते पूजन करून एक आदर्श निर्माण केला. यावेळी सरपंच सुरेखाताई गाडगे, माजी सरपंच पांडुरंगजी साळवे, भीमाशेठ गाडगे व इतर साकोरीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतरत्र पडणारा कचरा आता ही गाडी वाहून नेणार असल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
बोला.
साकोरी गावामध्ये घंटागाडीचं पूजन झालेलं आहे. साकोरी गावच्या सरपंच सुरेखा गाडगे आपल्या समेत आहेत. ताई, कुठल्या फंडातून, कुठल्या निधीतून गाडी आहे?
आम्ही पंधरा वित्तमधून गाडी खरेदी करून आमचे जे सफाई कामगार आहेत यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य सफाई गावा साकोरी गावचं अं, सफाई करण्यामध्ये पूर्ण गा आयुष्य हे केलं आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याच हस्ते आज अ, त्यांचं पूजन करून, गाडीचं पूजन करून उद्यापासून गाडी कार्यरत कामासाठी हजर राहील. आणि.
भीमाशेठ, काय वाटतं, आज साकोरी गावाला घंटागाडी आलेली आहे आणि ज्यांनी सफाईचं काम केलं त्यांच्या हस्ते पूजन करण्याचा निर्णय का घेतला?
अतिशय आनंदाची अशी गोष्ट आहे. साकोरीमध्ये आतापर्यंत ही घंटागाडी नव्हती आणि जागजागी केअर कचरा वगैरे पडलेला असतो, दुकानदार असतील, घरातली लोक असतील, त्यांचा कचरा टाकण्याची सोय नव्हती. परंतु आता प्रत्येक घरापुढे एक डरबीन ठेवल्यानंतर त्या डरबीनमध्ये सगळा कचरा ठेवला जाईल आणि ही घंटागाडी जिथं जिथं फिरत तिथं तिथं तो कचरा त्या गाडीमध्ये टाकला जाईल, अशी सोय होणार आहे. आणि यांच्याच हस्ते सफाई करण्याचं कारण असं, गेल्या अनेक वर्षापासून आतापर्यंत पूर्ण आयुष्यभर गावची सफाई, ग्रामपंचायतची सफाई असेल, ग्रामपंचायतच्या ऑफिसची सफाई असेल, मंदिराची सफाई असेल, रस्ते वगैरे हे मैदान सगळं साफसफाई करण्याचं काम धोंडीभाऊ शिंदे हे सतत करीत आलेले. त्याच्यामुळे सर्व गावांनी ठरवलं का त्यांच्याच हस्ते या गाडीचं उद्घाटन करायचं, म्हणून आम्ही त्या गाडीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते, शुभ हस्ते या ठिकाणी केलेलं आहे.
दादा, तुमच्या हस्ते आज घंटागाडीचं उद्घाटन झालं, काय भावना आहे?
आणि.
सर, साकोरी गावाला घंटागाडी चालू होती, काय भावना आहे?
इलेक्शनपूर्वीच मी आपण ज्यावेळेला आपली माझी मुलाखत घेतली होती त्यावेळेला त्या सुधारणेमध्ये माझा असा मुद्दा होता की गावामध्ये इकडे तिकडे इथंच कचरा असतो आणि प्रत्येक गावामध्ये घंटागाडीची सुविधा आहे. तर साकोरी गाव साकोरी गावामध्येही आमचं पॅनल जर निवडून आलं तर शक्यतो ही सोय आम्ही करू. आणि सरपंच ताईने पंधरा वित्त आयोगामधून ही सुविधा गावासाठी निर्माण केली. हा जो कचरा आहे त्याच्यावर पुढील प्रक्रिया करण्यासाठी सुद्धा आम्ही या पंधरा वित्त आयोगामधून नक्कीच प्रयत्न करू आणि साकोरी गाव जास्तीत जास्त सुंदर आणि स्वच्छ राहील याचा आम्ही सगळे ग्रामस्थ निश्चित स्वरूपात विचार करू. आणि एक साकोरी गावाने आज अनोखा पायंडा घातला की कुठलीही स्व <clears throat> उद्घाटन करताना आपण मोठ्या नेत्यांच्या हस्ते करतो, पण आज ज्यांनी साकोरी गावामध्ये आयुष्यभर स्वच्छतेचं काम केलं त्या धोंडीबा शिंदेच्या हस्ते या ठिकाणी या घंटागाडीचं उद्घाटन करून एक नवा पायंडा, नवा आदर्श साकोरी गावाने घालून दिला. खूप आनंदाची गोष्ट.
आपल्याला काय ना महाराज.
कादर इकडे.
वाणा का?